नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आता जो आपण एक महत्त्वाचा हा व्हिडिओ बनवत आहे आणि तो प्रत्येकानं ऐका आणि एकमेकाला शेअर करा. RTOचं काम आधार OTPसे चालू झालेलं आहे. आता ऑनलाईननं हा आपणाला RTOला नंबर सिलेक्ट करता येतो का? तर 100% येतो. परंतु तुमचा आधार डेटाबेस हा 75 ते 76% मिळता जुळता पाहिजे. मग ते आता टाकणार कसं तुम्ही? परिवहन विभागाच्या साईटला जाऊन महाराष्ट्र, पुन्हा मग आपल्या RTOचं लोकेशन टाकायचं ऑनलाईन नंबर अपडेट करण्यासाठी. पुन्हा आधार बेस डाटा पाहिजे, क्लिक करा. गाडी number, chassis number, engine number, registration number, fitness date आणि आधार नंबर आणि मोबाईल नंबर आपणाला ताबडतोब टाकायचा आहे. आणि जर तुमचा वाहनाचा पत्ता, आधारचा पत्ता हा जर 75 ते 76% मिळता जुळता असेल तरच हा ऑनलाईनद्वारे आपला नंबर सिलेक्ट होत असतो. त्याच्यासाठी तुम्हाला RTOला काहीही जाण्याची गरज नाही. आणि मग ह्या आधार सिलेक्टसाठी RTOमध्ये तर काही नुसता धुमाकूळच चाललेला असतोय. आता कितीतरी लोकांचं पासिंग थांबलेलं आहे आणि मग तिथं त्यांना बनवणारे बी आहेत की दे 500 दे 600, मग त्या RTOमध्ये बी चांगला घोळच चाललेला असतो. पैसे खाणे एवढा धंदा असतोय तो. तर प्रत्येकानं आधार OTPद्वारे म्हणलं तुमचं आधार कार्डाचा जो पत्ता आहे तोच तुमच्या वाहनाचा पत्ता हवा आहे. तुमचा मिळता जुळता पत्ता 75% 76% असेल ना तर तो तुम्हाला ऑनलाईनला हा नंबर हा सिलेक्ट करता येतो. त्यासाठी RTOला जावं लागत नाही. मग आता ही समस्या कुणाचा आहे? परमिटवर पत्ता आहे तबेल्याचा आणि आधार कार्डावर पत्ता आहे गोरेगावचा. मग त्यांच्यासाठी एवढा इथं घोळ चाललेला असतोय, 400-500 रुपयाची मांडवली करत असतात.
पण ऑनलाईननं हा आधार नंबर सिलेक्ट करता येतो हे मात्र कुणीही विसरू नका. ऑनलाईननं प्रत्येकानं काम करायला शिका. ऑनलाईननं तुम्ही आपला मोबाईल नंबर करायचा आहे, परंतु आधारचा बेस डाटा आणि तुमच्या वाहनाचा डाटा मिळता जुळता जर असेल 75 ते 76% तरच तो ऑनलाईनला जुळतो, नाही तर जुळत नाहीत. आणि ह्या आधार लिंक मोबाईल सिलेक्ट करण्यासाठी आता RTOमध्ये तर धुमाकूळच चाललेला आहे की 200, 400, 500, अगदी त्या तुम्हाला जर उदाहरण सांगायचे म्हटलं तर त्या बोरोली RTOला 4-4 लोकांच्या सह्या आवश्यकता नाही. 4 लोकांच्या सह्या, एक सिनियर क्लार्कची सही जरी असेल तर तो 3 मिनिटात टाकू शकतो. 3 मिनिटात, चौथा मिनिट सुद्धा नाही. फक्त ते टायमिंग तुम्ही ठेवा. सकाळी बाबांनो 10 ते 12 वाजेपर्यंत आम्ही ते आमचा एक कर्मचारी 2च तास ते काम करेल, लोक बनवतील. परंतु तुमचा आधार OTPद्वारे हे होणार. तुम्हाला आधार अपडेट हवा आहे हे मात्र कुणी विसरू नका. म्हणजे 4 अधिकाऱ्यांच्या सह्याची काही गरजच नाही. मग 4 अधिकाऱ्यांच्या सह्या घेण्याचा काय अर्थ? आणि पुन्हा मग हे पैसे काढण्यासाठी 4-4, 5-5 दिवस टाकत नाही. त्याच्यात तुम्ही समजा टू व्हीलरचं कोण असेल तर त्या सेक्शनमधल्या एका अधिकारी त्याची सही असली आणि त्यांनाच तो टाकायचा आहे. 3 मिनिटाचं काम आहे. समजा फोर व्हीलरचं प्रायव्हेट गाड्यांचं आहे, त्या विभागातला तो क्लार्क कोण असेल तो 2 तास काम करेल. ज्याला कोणाला टाकायचे असेल 2 तास त्यानं यायचं. सकाळच्या पारी टायमिंग लिहा तिथं बोर्ड, ह्या वेळेतच तुमचं काम केलं जाईल. लोकांना एकदा माहिती झालं म्हणजे येतील 2 मिनिटात काम करतील. आता कितीतरी रिक्षावाल्यांचं पासिंग थांबलेलं आहे. रिक्षाचे पत्ते तर खोटेच आहेत सगळे. काय त्यांना त्यांना त्यातलं काय आमचा गुरु बोलतोय ना, आमचा गुरु बोलतोय ना, आमचा गुरु ना, आमचं परमिट, ह्याच्याशिवाय त्यांना काही डोक्यात विषयच नाही. पण इथून पुढं आधार OTP जर तुमच्याकडं नसेल तुमची कामं रखडणार आहेत. आणि ऑनलाईनचाच हा 100% फंक्शन आहे, पेपरलेस सेवा आहे, फेसलेस सेवा आहे. प्रत्येकानं ऑनलाईननं आपापले नंबर सिलेक्ट करा. त्यासाठी पहिल्यांदा आधार कार्ड अपडेट करा, आधार लिंक मोबाईल करा. कुणाचेही नंबर कोणीही देते आणि मग हे पैसे खाऊन काढतात. तुम्ही ऑनलाईन करू शकता अगदी घर बसल्या, हे मात्र कुणीही विसरू नका. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.